भरायलाच काय
चालू करायचं आहे. त्यासाठी कामगार नेमकं जे आहे ते महानगरपालिकेला दिलं आहे. त्यामुळे आता काही
सोलापूर शहरातील एक किडवाई चौक परिसरामध्ये सध्या मी उभा आहे. या ठिकाणी एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सोलापुरातील कारागृहामधील काही कैद्यांना घेऊन कारागृह प्रशासनाने या ठिकाणी असलेला हा पाण्याची जी लाईन जिथं असते त्या ठिकाणची पाण्याची लाईन खोदाई करण्याचा एक धक्कादायक असा प्रकार इथं केलेला आहे. हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर कारागृह अधीक्षक असलेले प्रदीप बाबर यांना विचारणा केली असता त्यांचं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेला कारागृह प्रशासनाने पाण्याची लाईन पाणी येत नसल्या कारणाने कारागृहामध्ये नवीन टाकून पाणी उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली होती. मात्र महानगरपालिकेने जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते आजपर्यंत कुठलीही उपाययोजना न केल्याने शेवटी कारागृह प्रशासनाने स्वतःच आतमध्ये असलेल्या काही कैद्यांना घेऊन या ठिकाणी पाईपलाईन खोदण्याचा धक्कादायक प्रकार केलेला आहे. याबाबत अशी माहिती समोर येत आहे की कारागृह प्रशासनाचे प्रदीप बाबर जे स्वतः अधीक्षक आहेत ते स्वतः या ठिकाणी उपस्थित होते. मात्र आणखीन एक धक्कादायक बाब अशी म्हणावी लागेल की जर हे प्रकार घडत असताना एखादा कैदी जर पलायन केला, कैदी जर पळून गेला तर याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच एखाद्या कैद्यांकडून अशा पद्धतीने कारागृहाच्या बाहेर काम करून घेऊ शकतात का हा देखील आता प्रश्न उपस्थित होत आहे.